कल्याण डोंबिवली अंबरनाथ मधील विधानसभेच्या जागांचा आढावा घेण्यासाठी भाजपाचं आज अधिवेशन झालं. या अधिवेशनात कल्याण पूर्वचे आमदार गणपत गायकवाड यांच्या समर्थकांनी घोषणाबाजी केली आहे. गणपत गायकवाड आगे बढोच्या घोषणा यावेळी देण्यात आल्या. गणपत गायकवाड हे सध्या गोळीबार प्रकरणात तुरुंगात आहेत, त्यामुळे कल्याण पूर्व मधून कुणाला तिकीट मिळणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
जागा जी आहे ती महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीचे आता सद्यस्थितीत आमदार या ठिकाणी आहेत. संघटनात्मक ताकदही या भागांमध्ये भारतीय जनता पार्टीची अतिशय चांगली आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असणं गरजेचं आहे. त्यांनी विचारलं की जागा कोण लढेल, त्यामुळे आता तर आमदार भारतीय जनता पार्टीचे असल्यामुळे भारतीय जनता पार्टी हा प्रथम दावा हा या सीटवरती हा आहेच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.